नमस्कार मित्रांनो, वररुची संस्कृत अकॅडमीच्या Sanskrit Reader या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये बी एम एस संस्कृतचं जे अन्वयलेखन हा टॉपिक आहे त्याच्यामध्ये जे श्लोक येतात ते कवर करणार आहोत. सर्वात पहिले यामध्ये जो वैद्यकीय सुभाषित साहित्य आहे त्याच्या श्लोक, त्या श्लोकांचा पदच्छेद, अन्वय, अर्थ आणि भावार्थ ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. जे सेकंड पेपरमध्ये शेवटचा क्वेश्चन येतो त्यामध्ये हे सगळं लिहायचं असतं आणि अन्वयचा पण क्वेश्चन सेकंड पेपरमध्ये येत असतो, तर त्यासाठी देखील हे महत्त्वाचं ठरू शकतं. तर बघा, बी एम एस संस्कृतमध्ये टॉपिक येतो अन्वयलेखन. तर अन्वयलेखनसाठी वैद्यकीय सुभाषित साहित्य अष्टांग हृदयचे काही श्लोक आहेत, अष्टांग हृदयचे जे काही अध्याय आहेत त्यामधले श्लोक येणार आहेत आणि वैद्यकीय सुभाषित साहित्याचे श्लोक येणार आहेत. तर वैद्यकीय सुभाषित साहित्यमधला जो पहिला अध्याय त्याच्यातला पहिला श्लोक आजच्या या व्हिडिओमध्ये बघू. बघा, पहिला श्लोक आहे हिताहितम सुखम दुःखम आयुस्तस्य हिताहितम मानम च तच्च यत्रोक्तम आयुर्वेदः स उच्यते. हा श्लोक त्या ठिकाणी पहिला श्लोक आहे. तर आता याचा ज्यावेळेस आपण पदच्छेद करणार, तर पदच्छेद करताना फक्त जे शब्द आहेत ते वेगवेगळे करून लिहायचे असतात आणि त्याच्यामध्ये डॅश डॅश देऊन लिहायचं असतं. बघा, पदच्छेद या ठिकाणी लिहून दाखवलं आहे. हित अहितम सुखम दुःखम आयुः तस्य हित अहितम मानम च तच्च यत्र उक्तम आयुर्वेदः स उच्यते. आता पदच्छेदमध्ये एक्स्ट्रा काही नाही केलेलं आहे, फक्त जसा श्लोक आहे तसाच आहे, मध्ये फक्त डॅश डॅश देत प्रत्येक शब्द हा फोडलेला आहे. पद हा पदांचा छेद करणं म्हणजे पदच्छेद असा त्या ठिकाणी अर्थ होतो. तर बघा, आता त्याचा अन्वय काय होतो. अन्वय म्हणजेच तो जो श्लोक आहे तो पद्य स्वरूपात आहे, त्याला आपण गद्य स्वरूपात केला आहे. तर अन्वय बघा काय होतो, आयु हित अहितम सुखम दुःखम अस्ति तस्य हित अहितम आयुर्मानम अपि च यत्र उक्तम सह आयुर्वेदः उच्यते. आता ह्या श्लोकाचा अर्थ बघा, आयुष्य हितकर अहितकर, सुखकर म्हणजेच स्वास्थ्यकर, दुःखकर म्हणजेच अस्वास्थ्यकर असे चार प्रकारचे असते. आणि त्याला म्हणजे त्या आयुष्याला हितकर, हित आणि अहित काय किंवा आयुष्याचं आयुर्मान किती हे सांगणारं शास्त्र म्हणजे आयुर्वेद. आता याचा भावार्थ बघा, भावार्थ म्हणजे या श्लोकामध्ये नेमकं काय समजवायचं आहे ते त्या ठिकाणी भावार्थमध्ये लिहायचं असतं. तर भावार्थ काय येतो याचा बघा, या श्लोकात आयुर्वेदाची व्याख्या दिलेली. हा जो श्लोक आहे हा आयुर्वेदाची व्याख्या आहे. नंतर त्याच्यामध्ये नेमकं काय सांगितलं आहे तर हितकर, अहितकर, सुखकारक आणि दुःखकारक असे चार प्रकारचे आयुष्य असतात. आणि या आयुष्याला हितकारक आणि अहितकारक म्हणजेच सुखकारक आणि दुःखकारक काय असतं किंवा आयुर्मान किती आहे हे ज्या शास्त्रात सांगितलं आहे ते शास्त्र म्हणजे आयुर्वेद असं ह्या श्लोकामध्ये सांगितलं आहे. तर जो मनुष्य आपलं आरोग्य सदाचार टिकवून असतो, परोपकार करतो, सर्वांना प्रिय असतो, त्याचे आयुष्य हितकर असते. आणि त्याच्या विरुद्ध असणाऱ्याचे म्हणजे हे जे वरती डिस्क्रिप्शन दिलं आहे त्याच्या विरुद्ध जो वागतो त्याचं आयुष्य हे अहितकर असतं. तर अशा आयुष्याला रोग होऊ नये म्हणून किंवा हे आयुष्य स्वस्थ राहावे म्हणून हितकर काय किंवा अहितकर काय, म्हणजे आहार, विचार, आचार यांच यांच्यानुसार हितकर काय आणि आहारादींनुसार अहितकर काय याचा उपदेश देणारे, तसेच एखाद्याचं आयुष्य किती आहे, आयुर्मान किती आहे हे प्रकृतीभेद, रोग, लक्षण, अरिष्ट यावरून ठरवून आयुर्मान सांगणारं हे जे शास्त्रात विस्तृतरित्या सांगितलेलं आहे त्याला आयुर्वेद असं म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्हाला अन्वय, पदच्छेद, अर्थ आणि भावार्थ ही चार गोष्टी लिहायच्या असतात. आणखी एक गोष्ट येते शेवटच्या प्रश्नामध्ये, ती म्हणजे समास आणि ते लिहायचं असतं, पद त्या ठिकाणी विग्रह वाक्य असं येतं. तर ते त्याच्यामध्ये काय लिहायचं असतं तुम्हाला की समास असेल त्या पूर्ण याच्यामध्ये श्लोकामध्ये तो लिहायचा असतो. जर का त्या ठिकाणी त्या श्लोकामध्ये एखादी संधी असेल तर ती लिहायची असते. धातुरूप, शब्दरूप या गोष्टी त्या ठिकाणी विग्रह वाक्यांमध्ये लिहायचं असतं. तर याच्यामध्ये आयुर्वेद म्हणजे आयुषो वेद असा त्या ठिकाणी समास आहे. आयुर्वेदचा समास येतो आयुषो वेद, तर हा समास त्या ठिकाणी आहे षष्ठी तत्पुरुष. तर ही त्या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. जर का समास असेल तर लिहायचा, नसेल तर मग त्या श्लोकामध्ये समास लिहायची काही गरज नाही. आणि संधी असेल तर ती पण त्या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. जसं हिताहितम ह्या ठिकाणी संधी झाली, हित प्लस अहितम त्या ठिकाणी संधी झालेली सवर्ण दीर्घ संधी, तर असं त्या ठिकाणी संधी आणि समास त्या लिहायचा. तर अशा प्रकारे हा शेवटचा क्वेश्चन दुसऱ्या पेपरमधला सॉल्व करायचा असतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा श्लोक बघू सुभाषित साहित्यामधलाच. तर अशा प्रकारे ही पूर्ण सिरीज आपण सुरू करणार आहोत. तर बी एम एस संस्कृतचा वररुची संस्कृत अकॅडमीचा जो कंप्लीट कोर्स आहे तो दोन हजार चोवीस पंचवीस बॅचसाठी सुरू झालेला आहे वीस जूनपासून. ह्या कोर्समध्ये संपूर्ण संस्कृतचा पेपर वन पेपर वनचे सगळे टॉपिक्स कव्हर करणार आहेत, पेपर टूचे सगळे टॉपिक्स असणार आहेत आणि आयुर्वेद इतिहास पण त्या ठिकाणी ह्या कोर्समध्ये असणार आहे. ह्या कोर्स हा कोर्स वीस जूनपासून सुरू होऊन गेलेला आहे. ऑनलाईन गुगल मीटवरती हा कोर्स असणार आहे आणि रेकॉर्डेड लेक्चर्स जे आहेत ते पण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. कोर्सची फी पाचशे नव्याण्णव आहे आणि ज्यांना पण ह्या कोर्समध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात किंवा ह्या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तर मला देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि या कोर्ससाठी रजिस्ट्रेशनबद्दल तुम्ही विचारू शकतात. तसंच ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इतर मित्रांसोबत तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर ही यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा. तसंच या वररुची संस्कृत अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल पण आहे, इंस्टाग्राम चॅनल पण आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करू शकतात. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.